पावसाबाबत ज्येष्ठ हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांचा एक नवीन अंदाज समोर आलाय. यामध्ये पंजाबराव डख यांनी कुठं पाऊस होईल याविषयी सांगितलं आहे. सविस्तर बातमी पाहण्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. पंजाबराव डख यांनी दहा जुलैपर्यंत म्हणजे आजपासून तीन दिवस राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये चांगला पाऊस होणार आहे असा अंदाज व्यक्त केलाय. या कालावधीत राज्यातील सर्वच भागांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता पंजाबराव डख यांनी वर्तवली आहे. अगदी नाले नदी ओसंडून वाहतील असा पाऊस या कालावधीत पडण्याची शक्यता त्यांनी व्यक्त केली आहे. या काळात राज्यातील काही छोटे मोठे तळे सुद्धा भरू शकतात असा आशावादही त्यांनी बोलून दाखवलाय. पंजाबराव यांनी दिलेल्या माहितीनुसार ज्या वर्षी पूर्वेकडून पाऊस येतो त्यावर्षी अहमदनगर, बीड, सोलापूर, लातूर, सातारा, सांगली, मराठवाडा, कोल्हापूर, उत्तर महाराष्ट्र, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ या भागात चांगला पाऊस पडत असतो. सुदैवाने यंदा पूर्वेकडूनच पाऊस आलाय, यामुळे यावर्षी monsoon काळात चांगलाच पाऊस पडेल. दरम्यान आता पंजाबरावांचे हे भाकीत किती खरे ठरते हे पाहावे लागेल.